नमस्कार, मी रमेश नागनाथ बारसकर. अनगर येथे अप्पर तहसील कार्यालयाला मंजुरी मिळालेली आहे आणि प्रथमतः या मोहोळ शहरामध्ये अनगरकरांना सातत्यानं मतदान करणारे, त्यांची पाठराखण करणारे अशा सर्वांनी मिळून अनगरचे माजी आमदार राजनजी पाटील व विद्यमान आमदार यशवंत माने यांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. कारण आम्ही सातत्यानं तुमच्या पाठीशी राहिलो, सातत्यानं तुम्हाला मतदान केलं आणि या मोहोळचे दोन तुकडं करण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे, म्हणून त्यांचं तुम्ही अभिनंदन केलेलं पाहिजे. दुसरी गोष्ट या ठिकाणी मला आवर्जून या ठिकाणी सांगायची, ज्या वेळेला मोहोळचं रजिस्टर ऑफिसचं अशाच पद्धतीनं विभागणी करण्यात त्या ठिकाणी निर्णय झाला होता, पण आम्ही आंदोलनाची भूमिका घेतली, छत्री मोर्चा काढला. अनगरकरांनी ज्या वेळेला आंदोलनाला त्या ठिकाणी लोक बसवली, त्यांच्यासमोरच आम्ही या ठिकाणी दुसरं आंदोलन मांडलं आणि आमच्या लढाईला खऱ्या अर्थानं यश आलं. जे विभागणी होणार होती ती शासनाला अशा प्रकारचा निर्णय घ्यावा लागला. मोहोळलाही ऑफिस आणि अनगरलाही ऑफिस, ज्याला कुणाला जिथं खरेदी विक्री करायची आहे तिथं करण्यासाठी त्यांनी या ठिकाणी खुलं केलं गेलं. आणि आज मोहोळमध्ये जवळजवळ 98% खरेदी विक्रीचा व्यवहार मोहोळ शहरामध्ये केला जातो. अनगरच्या अधिकाऱ्याला माशा मारत बसा त्यावेळेला मी म्हणलं होतं, त्याचा अर्थ की जांभळ्या देत बसा, माशा मारत बसा, खरेदी विक्रीचं कागद तिथं होणार नाही. आणि त्याच पद्धतीनं अनगरमध्ये खरेदी विक्रीचे कागद होत नाही. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, त्यामध्ये पेनूर सर्कल घेतलेला आहे, शेटफळ सर्कल घेतलेला आहे आणि नरखेडचं सर्कल घेतलेला आहे आता अप्पर तहसीलमध्ये. मला विजयराजी डोंगरे भाजपमध्ये विकास करण्यासाठी गेलेले, उमेशजी पाटील अजितदादाचे खास असलेले आणि पेनूरचे चौरे, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष असलेले चरण चौरे, ह्या तिन्ही नेत्यांना आव्हान करायचं, आम्ही विरोधामध्ये असून इथलं रजिस्टर कार्यालय आमच्या लढाईमुळं आम्ही या ठिकाणी जाऊ दिलं नाही. आता आम्हाला तुमची लढाई बघायची आहे. एक एकनाथ शिंदेचा माणूस, दुसरा बीजेपीचा माणूस आणि तिसरा राष्ट्रवादी काँग्रेसचा माणूस. मग उमेश पाटील असतील, विजयराजे डोंगरे असतील, चरणराज चौरे असतील, या तिघांचीही आम्हाला लढाई बघायची आहे की ज्या पद्धतीनं आम्ही रजिस्टर ऑफिस मोहोळमधलं पूर्ण हलू दिलं नाही, तशाच पद्धतीनं तुमच्या ह्या तिन्ही सर्कल अनगरला जात असताना तुम्ही त्याचं स्वागत करणार आहे का या मोहोळ शहरामध्ये असल्यालं त्या ठिकाणी ठेवण्यासाठी प्रयत्न करणार आहे? अशा प्रकारची तुमची लढण्याची ताकद आज या सबंध तालुक्याला नव्हे तर सोलापूर जिल्ह्याला पाहायची आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो. धन्यवाद.